जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
हा सर, तुम्ही ज्याप्रमाणे सांगितले त्याप्रमाणे आज वातावरणात बदल झालेला आहे सर. कालच्या प्रमाणे म्हणजे आज एकदम असं ढगाळलेलं वातावरण झालेलं आहे सर.
हम्म
आणि तुम्ही पावसाची तारीख दिलेली आहे सर.
हम्म हम्म
तर नक्कीच कसं राहील सर?
हम्म. आज एकवीस जुलैच्या संध्याकाळपर्यंत आता काय होईल, दुपारा दिवस मावळता हे मेसेज करायचे नाहीत. संध्याकाळपर्यंत आवर्जून राज्यात सगळा जे चित्र आहे ते पावसाचं स्वरूप बदलून जाईल. आणि सगळ्यात याच्यामध्ये फायदा जो आहे तो म्हणजे मराठवाड्याचा आहे आणि पश्चिम महाराष्ट्राचा सर्वात जास्त याच्यामध्ये फायदा असणार आहे. ज्या भागामध्ये अतिशय भयंकर उष्णता, ज्या भागामध्ये अतिशय भयंकर किचकट परिस्थितीचा सामना शेतकऱ्यांना करावा लागतो, त्याच भागामध्ये पहिल्याच वेळेस संध्याकाळच्या साडेसहा वाजल्यापासून म्हणजे नाशिक क्षेत्रापासून तो पाऊस सुरुवात करतोय, इकडे सांगली सोलापूर पासून जे सुरुवात करतोय आणि तोच पाऊस नांदेडसह यवतमाळपर्यंत हिंगोली घेत मजल मारणार आहे. आता याच्यामध्ये डेव्हलपमेंट जी सिस्टम आहे ती सव्वा सहाला तर काही ठिकाणी साडेपाचला म्हणजे दिवस मावळता ही सांगली, नाशिक, साताऱ्यापासून डेव्हलप होत जाईल. अहिल्यानगर परिसर साडेचार किंवा पाचच्या सुमारास सक्रिय होऊन जाईल आणि तिथनं तो पट्टा सरकत सरकत जो आहे तो जालना, परभणी, बीड, लातूर, नांदेडचा पट्टा हा धाराशिवसह कव्हर करत करत खाली सरकणार आहे, म्हणजे पश्चिम आणि पूर्व दिशेला. आता याच्यामध्ये असं होईल, बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटेल की हा पाऊस पडेल पण इतके काही भाग घेणार नाही, तर निश्चित काळजी करू नका, भाग बरेचसे तो घेणार आहे आणि जे भाग सोडेल त्यांना पेंडवलता का होईल असा हा पाऊस जाणार आहे. मग सोडलेल्या भागांना सुद्धा पेंडवलता पाऊस होईलच आणि जर पडणाऱ्या भागांना हा पाऊस किती होईल हे तुम्हाला संध्याकाळच्या वेळेला नक्की समजेल. आणि यामध्ये खानदेशचा समावेश काल धुळ्यामध्ये शिंदखेडा वगैरे काही भागांमध्ये झालाय, भोकरदनमध्ये काही ठिकाणी झालाय, इकडे बीडमध्ये देखील चौसाळा भाग आहे, शिरूर कासारखा जे काही परिसर आहे तिकडे देखील झालाय. तर जी परिस्थिती काल थोड्या प्रमाणात होती ती आज बहुतांश ठिकाणी नव्वद टक्क्याच्या बाबतीची राहणार आहे, पण संध्याकाळी अकरा किंवा काही ठिकाणी बाराही वाजतील, पण ही पाच सहा वाजता घडणारी सिस्टम जे आहे ते बारा वाजतेपर्यंत चालणार आहे. आणि ज्या अतिशय भयंकर गरमीमुळे एल पी प्रेशर महाराष्ट्रात सक्रिय झालंय त्याचं क्लायमेट जे आहे ते कालपासून चेंज, तर आज ते पुन्हा दुपटीने नाही तिपटीने चेंज झाले आणि संध्याकाळी हे चौपटीने चेंज होत महाराष्ट्रातले फक्त कमी भाग घेणारे जे जिल्हे असतील तर अकोला, थोडाफार बुलढाणा <clears throat> आणि जळगाव, धुळे हे चार पाच जिल्हे कमी आहेत. आणि सर्व जिल्ह्यांसाठी ही व्याप्तीची गोष्ट जर विचार केला तर भरपूर व्याप्ती आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता आजपासून आताच्या क्षणापासून ते संध्याकाळच्या अकरा वाजेपर्यंतच मिटून जाईल. आणि नक्कीच बावीस जुलैला ह्या कमेंटमध्ये नुसते पावसाचे व्हिडिओ आणि मेसेजेस आपल्याला पाहायला मिळतील.
हो सर, नक्कीच सर.
हम्म.
जे तुम्ही सांगितलंय तर विदर्भातील अकोला असो सर, बुलढाणा असो, तर इकडच्या म्हणजे जिल्ह्यांना पावसाची व्याप्ती कमी आहे का आज?
नाही, व्याप्ती भरपूर आहे. आता काल मला दोघा तिघांचे फोन आले की चिखलीच्या काही भागामध्ये झालाय म्हणे, दहा दोन तीन गावं काहीतरी घेतली असं समजलंय.
हा
ह्यामध्ये असं आहे ना सर, ही सिस्टम जी आहे ही सध्या मॉडेलनुसार जर पाहिलं ना तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र सर्वत्र दाख आहे आणि त्यामध्ये जे काही खानदेश आहे, विदर्भ आहे, ह्या फिफ्टी पर्सेंटच्या रडारवरती चालतोय. पण याचा असं नाही की हा आजच्या दिवस पाऊस आहे असं अजिबात नाहीये. पाऊस आज एवढा महाराष्ट्र व्यापणार आहे की जवळपास तुम्ही त्याची पूर्वकल्पनाही नसेल केली. आणि दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की ज्या भागांमध्ये बुलढाणा आपण वगैरे सांगतो ना, इथे सुद्धा काही ठिकाणी वळणं भरेल अशी कंडिशन आहे, पण त्याची वितरण धरून कव्हरअप कंडिशन चांगली आहे. आणि आजपासून सलग चार पाच दिवस पावसाळा एवढा असणार आहे की शेतकऱ्यांना ह्या पावसाचा कंटाळा देखील येऊ शकतो. म्हणजे एवढी जबरदस्त कंडिशन आहे. आणि जे दुष्काळ नावाचा जे शब्द सारखा सारखा उच्चारला जातो ना, तो हा ऑगस्ट महिन्यात विचारणार सुद्धा नाही कोणी यंदा दुष्काळ कसा आहे म्हणून. ठीक आहे, अशी जबरदस्त कंडिशन आहे. फक्त थोडा आता दहा बारा दहा घंट्याचा विश्वास ठेवा, नक्कीच तुमच्या भागामध्ये तुमच्या परेशानीला पाऊसच उत्तर देऊन जाईल. आणि विशेषतः हे सगळं सांगितलेलं आहे ऑलरेडी मागच्या वेळेस सुद्धा, पण बऱ्याचशा गोष्टींच्या आणि माध्यमांच्या माहितीनुसार खोटं बोल पण रेटो बोल अशी पद्धत चालू आहे की ज्यावेळेस पंचवीसच्या नंतर पाऊस येणारी जी भाष्य केले जाते आणि आता परत रिवर्स येऊन सांगते की आम्ही सांगितलं होता, त्या पद्धतीचं शेतकऱ्यांनी मागील मेसेजनुसार हे करायचं आहे. ज्यावेळेस आपण अंदाज देतो त्या अंदाजामध्ये एक दिवसाचा आणि दोन दिवसाचा नक्की फरक पडेल, पण ज्या <clears throat> तारखा दिला त्याच्या मागे तर आपण वापस आलेलो नाही. त्यामुळे जे जेवढं काही होणार आहे, जे काही एल पी प्रेशर वगैरे असतील, सगळ्या गोष्टी असतील, तिचा पूर्ण नीट अभ्यास करूनच तुमच्या पिकांच्या अंतिम टप्प्यामध्ये हा पाऊस दाखवल्याशिवाय राहणार नाहीये.
हो सर, नक्कीच. या अंदाजामधून शेतकऱ्यांना खूप मोठा तुम्ही दिलासा दिलेला आहे. आजची जी तारीख आहे सर ती खूप महत्वाची ठरणार आहे. म्हणजे जे दुष्काळ शब्द होता तो आज इथून पुढे तीन चार दिवसात मिटून जाणार आहे.
नक्कीच आज आज जो दुष्काळ नावाचा शब्द आहे ना, आजचे एकवीस जुलै त्याचं उत्तर देऊन जाईल. आणि ह्या तीन दिवसामध्ये बऱ्याच ठिकाणी असं सुद्धा होणार आहे की कुठे वळणं भरली, कुठे चांगला झालाय, कुठे पिकांपुरता झालाय, तर कुठे असे तीन प्रकारामध्ये हा पाऊस मोडणार आहे. आणि परिस्थिती जी आहे ही खूपच चांगली आहे, कुठल्याही प्रकारची बाधा, कुठल्याही प्रकारचा दुष्काळजन्य परिस्थिती अशी नाहीये. आणि ज्या वर्षी गरमीची लेवल जास्त असते ना त्या वर्षी पावसाळा खूप खतरनाक असतो. फक्त भाग सोडण्याच्या जास्त असल्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढते, पण ही ही पद्धत आता या दोन दिवसामध्ये खतम होऊन जाईल. त्यामुळे शेतकऱ्यांना चिंतेचं काहीही कारण नाही. थोडा एक दिवसाची म्हणजे आजच्या संध्याकाळची वेटिंग करायची आहे. संध्याकाळच्या पाच ते पाच पासून जी पावसाची ऍक्टिव्हिटी सुरू होईल. मी पाच का सांगतोय कारण की हे काही ठिकाणी लवकरही होणार आहे, पण चार पाच सांगितलेलं बरं आहे, कारण की आज पाऊस आपल्याला दाखवायचाच आहे.
हो सर, नक्कीच. तुम्ही सांगितलेलंच होतं की पाऊस मी दाखवणारच आणि तो आता त्याची काही थोडीशी वाट बघायची राहिली, म्हणजे काहीसा वेळ बाकी फक्त त्यासाठी. तर नक्कीच सर, शेतकऱ्यांनी संध्याकाळी लाईव्ह नक्की बघावं तोडकर हवामान अंदाज ऑफिशियल चॅनलवर.
नक्कीच नक्की.
तिथं म्हणजे संध्याकाळी आज एक चांगली बातमी असल्यामुळे नक्कीच तिथे शेतकऱ्यांनी आज यायला हवं.
चालेल चालेल.
हो सर, आणि तसेच आपला हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा. खूप मोठी आनंदाची बातमी आहे या व्हिडिओमध्ये. तसेच व्हिडिओला लाईक पण करा, शेअर करा.
हम्म.
आम्ही म्हणत नाही परंतु आज करा. हो सर, चालेल सर, भेटूया पुढील अंदाजामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.